गुन्हेगारावर कडक शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भारतीय संविधान चिराई हो.
चिराई हो, चिराई हो.
परभणी हत्याकांडाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
परभणी कांडचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
भारतीय संविधान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतीय संविधान चिराई हो.
चिराई हो, चिराई हो. परभणी येथे झालेल्या अमानुष अत्याचाराच्या विरोधामध्ये एका भीमसैनिकाचा मृत्यू झालेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून उमरेडमधील विविध संघटना एकत्र आल्या आणि त्या ठिकाणी अ, umred विभागीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी निषेध व्यक्त करण्याचं निवेदन त्यांना देण्यात आलं. आणि ज्या पोलीस प्रशासनाच्या वतीनं अमानुष मारहाण त्या भीमसैनिकाला करण्यात आली त्या संदर्भात या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आमच्यासोबत काही लोकप्रतिनिधी आहेत. umred अ, सामाजिक क्षेत्रातील अत्यंत अ, नावाजलेले लोक आमच्यासोबत या ठिकाणी आहेत. या संदर्भात या प्रकरणातील संवेदना व्यक्त करण्यासाठी, तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी त्यांच्या प्रतिक्रिया आम्ही जाणून घेणार आहोत. आमच्यासोबत अ, समाज क्षेत्रातील सामाजिक नेते सन्माननीय सुरेशजी झुरमुरे साहेब आहेत. आपण त्यांच्यासुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, परभणी येथे अ, एका भीमसैनिकावरती अ, छोट्या कारणावरून पोलिसांनी अमानुष मारहाण करून त्याचा बळी घेतलेला आहे. या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
सध्या या समाधाना समाजामध्ये अतिशय जाणीवपूर्वक ज्या पद्धतीने अत्याचार अन्याय होत आहे ही या व्यवस्थेसाठी अतिशय निषेधार्ह बाब आहे. केवळ हिंदुत्वाच्या नावाखाली आणि संविधानाला छेद देण्यासाठी जो प्रयत्न या ठिकाणी या शासनाच्या वतीने, म्हणजे केंद्र शासन असेल किंवा या महाराष्ट्रातलं शासन असेल, त्यांनी आपल्या लोकांना गुंडगर्दी करण्यासाठी खुली छूट दिलेली आहे आणि त्याचं म्हणणं आहे की तुम्ही काहीही करा, परंतु जे काही पुरोगामी विचाराचे लोक असेल, संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न करणार असेल त्यांना ठोकून काढा, असं खुली खुलं आव्हान या शासनकर्त्यांनी दिलं आहे. आणि परभणीमध्ये नुकतीच जी घटना घडली ती अतिशय निषेधार्ह आहे. एका भीम सैनिकाला, एका तरुणाला ज्या पद्धतीने मारहाण झाली, पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आणि कुठलीही जाणीव न करून घेता किंवा त्याला त्याची त्याचा विचार न करता ज्या पद्धतीने त्याला मारहाण झाली, म्हणजे एकीकडे शासन आणि प्रशासन यांनी आपल्या ताब्यात घेतलेलं आहे आणि म्हणून आमच्या लोकांचा न्याय हक्काच्या मागणीसाठी मागणी करणाऱ्या लोकांचा जीव जातो आहे, ही अतिशय निषेधार्ह बाब आहे. आणि म्हणून याचा निषेध करण्याकरता विविध सामाजिक संघटनांच्या वतीने आम्ही याचा निषेध करण्याकरता इथले उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना आणि इथल्या आमदारांना निवेदन दिलेलं आहे. आणि या पद्धतीने जर सातत्याने आमच्यावर अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही निश्चित चूप बसणार नाही. या दडपशाहीचा आम्ही सातत्याने निषेध कर, कर, करत राहू, ही आमची मागणी आहे आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत आम्ही ते सहन करणार नाही.
अ, umred नगरीचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय गंगाधरजी रेवतकर सुद्धा या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी उपस्थित आहेत. अ, साहेब, अ, सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी नावाच्या भीमसैनिकाचा निव्वळ एक छोट्याशा संविधानाला वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या भीमसैनिकाचा अशा प्रकारचा अ, बळी घेणे हे कितपत योग्य आहे आणि पुढील पार्श्व आज निषेध व्यक्त केल्यानंतर आपली विविध सामाजिक संघटनाची पुढील पार्श्वभूमी काय असणार आहे?
परभणीमध्ये जी घटना घडली ही मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपल्या भावना व्यक्त करण्याचा अधिकार आहे, पण तो अधिकार व्यक्त करत असताना पोलिसांनी पोलिसांनी ज्या दडपशाही पद्धतीने एक अमानुष मार पद्धतीने त्यांना मारहाण केली आणि सुरुवातीला तर सांगितलं का त्यांचा मृत्यू हा हृदयविकारानं झालेला आहे आणि नंतर जेव्हा पोस्टमार्टम रिपोर्ट आला त्याच्या सत्यता उघडकीस आली आणि सांग तिथं उघडकीस आल्यानंतर कळलं की तो अतिमारहाणीमुळे त्यांचा मृत्यू झाला. लोकशाहीमध्ये सरकारला हा संकेत द्यायचा आहे का तुम्ही कितीही आंदोलनं केलीत पण तुमचे आंदोलन चिरडून टाकण्यासाठी आम्ही कोणत्याही स्तराला जाऊ शकतो आणि हा त्याच्यातला एक नमुना आहे. हे लढाई मनुस्मृती विरुद्ध संविधान आहे. यांनी कोणत्याही प्रकारची दडपशाही केली, कितीही लोकांना दाबण्याचा प्रयत्न केला पण ते शक्य होणार नाही. अजूनही लोकांमध्ये संवेदना आहे आणि संविधान आहे म्हणून आम्ही सगळे आज इथे बोलतो आहोत. आम्हाला बोलण्याची, वागण्याची, विचार व्यक्त करण्याची संधी आहे म्हणून या सरकारचा या प्रकरणामध्ये जेवढा निषेध करायला पाहिजे तेवढा कमी आहे. यानंतरही सरकारने धडा घेतला नाही. जी काही कृती समिती आहे, कोणत्याही सामाजिक याच्यामध्ये कुठे कोणावर अन्याय झाला तर ती त्याचा निषेध व्यक्त करतो, त्याची पुढील दिशा ठरवून तशा प्रकारची ती कारवाई करण्यात येईल.
यानंतर umred क्षेत्रातील सामाजिक नेते नथुजी मेश्राम सुद्धा आमच्या सोबत आहेत. त्यांच्या सुद्धा या संवेदनशील आणि अतिशय घृणास्पद विषयावरती आम्ही त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
बाबासाहेबांनी आम्हाला संदेश दिला होता, अन्यायाचा प्रतिकार करा. जेव्हापासून या देशामध्ये अन्याय आणि का अत्याचार होत आहेत, प्रत्येक वेळेस का बा बाबासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे आम्ही अन्याय अत्याचाराचा प्रतिकार करत असतो. आणि या देशामध्ये जी परंपरा आहे, काही नवीन परंपरा आहे असं मी म्हणणार नाही. हजारो वर्षापासून का बा काही लोकांना सोबत घेऊन उच्चवर्णीय लोक किंवा का बा ज्या म मनुस्मृतीमुळे या देशामध्ये जो प्रकार घडत आहे, या मनुस्मृती विरोध विरोधामध्ये आपण जेव्हापर्यंत जागृती करणार नाही आणि या देशातले का बा जे पंच्याऐंशी टक्के जनता आहे, ही जनता का बा अन्याय अत्याचाराचा प्रतिकार करण्यासाठी का बा आपण से समोर येणार नाही, तेव्हापासून अशाच प्रकारचे अन्याय आणि अत्याचार होत राहतील.
आम्ही बाबासाहेबाचे अनुयायी, आम्ही अन्याय सहन करणारच नाही. कदाचित आम्ही गावा शेवटपर्यंत आम्ही गावा प्रत्येक आजपर्यंत जेव्हा जेव्हा अन्याय अत्याचाराच्या घटना या देशामध्ये घडल्या तेव्हा तेव्हा आम्ही अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध प्रतिकार केलेला आणि पुढेही आम्ही कावा अशा प्रकारचे अन्याय अत्याचार सहन करणार नाही आणि भारतीय संविधानाप्रमाणे आम्ही या देशामध्ये आंदोलन करीत आहोत.
या ठिकाणी सामाजिक नेत्या सन्माननीय जबनुसा शेखताई सुद्धा आलेल्या आहेत. एक महिला म्हणून या संविधानाच्या वाचवणाऱ्या भीमसैनिकाला मा-, अमानुष मारहाण करणाऱ्या संदर्भामध्ये त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया या ठिकाणी आम्ही जाणून घेण्याचा छोटासा प्रयत्न करू.
ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे भारतीय संविधानासाठी आणि जनतेसाठी सुद्धा. देशाच्या आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे याच्यामध्ये सर्वसामान्य जनतेचं संरक्षण नाहीच, त्याचप्रमाणे महिलांना तर अजिबातच नाही आहे. परंतु भारतीय संविधानाला घेऊन जी जाणकार मंडळी आहे त्यांनी या बाबी घेऊन निदर्शनं केली किंवा धरणे मोर्चे केले तर त्यांना अमानवीय कृत्य त्याला म्हणता येईल. आम्ही पहिलेही म्हणत होतो का ही जी सरकार आहे ही सरकार पेशवाई आहे, पेशवाईचं दुसरं रूप आहे आणि म्हणून आपल्या हक्क अधिकाराच्या रक्षणासाठी जे लोक समोर आले त्यांच्यावर अतिशय निर्घृणपणे जे कृत्य करण्यात आलं त्याचं मी माझ्या संघटनेच्या वतीने आणि आम्हा सर्वांच्या वतीने निषेध करते आणि या सरकारला एकदा तरी मुर्दाबाद म्हणूया. म्हणून महाराष्ट्र शासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, महाराष्ट्र शासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भारतीय संविधान चिराई हो.
या संदर्भामध्ये सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी नावाच्या भीमसैनिकाचा पोलिसांच्या मारहाणीमुळे, अमानुष मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला. हा अहवाल शवविच्छेदनातून बाहेर आल्यामुळे सदर घटना उघडकीस आली आणि संपूर्ण महाराष्ट्र हा संविधानाचा वाचवणाऱ्या, रक्षण करणाऱ्या भीमसैनिकाच्या बाजूने लढा देण्यासाठी आणि निषेध व्यक्त करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण भीमसैनिक एकत्र येत आहे. याचा उद्रेक होण्याआधी महाराष्ट्र शासनाने यावर तीव्र लगेच प्रतिक्रिया घेत या घटनेमध्ये समाविष्ट दोषी असणाऱ्या संपूर्ण प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना तात्काळ शिक्षा करावी अशी मागणी घेत या ठिकाणी विविध सामाजिक संघटनांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात येत आहे. बघूया पुढील प्रशासनाची बाजू या प्रकरणासंदर्भातील काय असणार आहे ते. धन्यवाद. Vilas Kamble, G I news, cameraman Shrikant खानकुरेसह.